न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळ्याप्रकरणी दोन वॉन्टेड आरोपी देश सोडून फरार. व्हाईस चेअरमन हिरे भानू अरुण आणि त्यांची पत्नी चेअरमन गौरी भानू हे दोघं आरोपी असल्याची माहिती. राज्यातील खाजगी शाळांमधील आरटीई अंतर्गत प्रवेशाला दहा मार्चपर्यंत मुदतवाढ. पात्र ठरलेल्या जागांपैकी तब्बल बासष्ट हजार चारशे चार जागा अद्याप रिक्त असल्यानं मुदतवाढ. राज्यात अकरावीचे प्रवेश होणार ऑनलाईन. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून ऑनलाईन पद्धतीनं सुरू होणार प्रवेश प्रक्रिया. देशातील अधिकांश भागामध्ये मार्च ते मे दरम्यान सामान्यपेक्षा अधिक तापमानाची शक्यता. महाराष्ट्रातही उन्हाळ्यात उष्णतेच्या लाटेचा दिवस, भारतीय हवामान विभागाची माहिती. उन्हाळा सुरू झाल्यानं मुंबई वगळता उर्वरित राज्यातील विजेच्या मागणीत वाढ. शुक्रवारी सव्वीस हजार पाचशे एकोणसाठ मेगावॅट इतकी विजेची मागणी झाल्याची नोंद. कुर्ला घाटकोपरमध्ये पंधरा तास पाणीपुरवठा बंद. पवई सेंच्युरी येथील जलवाहिनी जोडणीला गळती. पाणीपुरवठा बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय. पवईच्या वेंचुरीमधील जलवाहिनीला गळती. घाटकोपर जलाशयाला होणारा पाणीपुरवठा पूर्णतः बंद. जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू. धुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला गळती. नरडाणा गावाजवळ पाईपलाईन फुटल्यानं मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी. महापालिकेनं तात्काळ दुरुस्ती करण्याची नागरिकांची मागणी. मध्य रेल्वेवर दहा तासांचा मेगा ब्लॉक, तर पश्चिम रेल्वेवर पुलाचं गर्डर बसवण्यासाठी तेरा तासांचा रात्रकालीन मेगा ब्लॉक. त्यामुळे चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर फास्ट लोकल धावणार नाहीत. मुंबईची ॲक्वा लाईन अंतिम टप्प्याच्या प्रवासासाठी सज्ज. अंतिम स्थानक कफ परेडपर्यंत मेट्रो तीनची यशस्वीरित्या धाव.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.